जय महाराष्ट्र मंडळी. खेड आळंदी हा तालुका पुणे नाशिक हायवेवर वसलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या देवाची आळंदी, गणेशाची देवी निमगाव दवडीचा खंडोबा अशी तीर्थक्षेत्र येथे आहेत. आळंदी हे देवस्थान तर पूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. आळंदी येथे देशभरातून भाविक येत असतात. खेड आळंदी येथे भुईकोट, भोरगिरी आणि देवतोडणी किल्ला असा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. खेड आळंदी हा विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ ला नव्यानं अस्तित्वात आला. खेड आळंदी हा विधानसभा मतदारसंघ सध्या खूप चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीपराव मोहिते पाटील यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी भेटणार का? तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी लढत येथे होणार का? शरद पवार गट खेड आळंदी येथे कोणता नवीन चेहरा रिंगणात उतरणार? चला तर पाहूया खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की चाललंय काय. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ येथे राजकीय वातावरण सध्या कसे आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक एकशे सत्त्याण्णव आहे. खेड आळंदी मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचा समावेश होतो. खेड आळंदी हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप दत्तात्रय मोहिते पाटील हे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर दिलीप मोहिते पाटील यांनी अजितदादा पवार यांना साथ दिलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप दत्तात्रय मोहिते यांना शहाण्णव हजार आठशे सहासष्ट मते मिळून ते विजयी झाले. शिवसेना पक्षाचे सुरेश नामदेव गोरे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर तेहतीस हजार दोनशे बेचाळीस मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे गोरे सुरेश नामदेव यांना एक लाख तीन हजार दोनशे सात मते मिळून ते विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप दत्तात्रय मोहिते यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर तब्बल बत्तीस हजार सातशे अठरा मते एवढे होते. खेड आळंदी हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन हजार चौदा मध्ये खेड आळंदी मतदारसंघामध्ये बदलाचे वारे फिरले आणि दिलीपराव मोहिते पाटील यांचा पराभव होऊन शिवसेनेचे सुरेश गोरे हे निवडून आले. परंतु दोन हजार चौदा नंतर खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघामध्ये बरीचशी उलथापालथ झालेली पाहायला भेटली. त्यामध्ये केंद्रात आणि राज्यात भाजप सेनेत सत्तेत आल्यानंतर या मतदारसंघात भाजपचे तालुकाध्यक्ष अतुल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याची बांधणी भाजपने केली आणि दोन नगर परिषद, दोन जिल्हा परिषद गटात एक स्वतंत्र स्थान निर्माण केले. तर पुढील काळात माजी पालकमंत्री गिरीश बापटांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुक्यात भरघोस विकास कामे भाजपने राबवली. त्यात शिवसेनेचे आमदार गोरे कमी पडताना दिसत होते. त्यातच मराठा आंदोलनाची ठिणगी पडली. ओबीसी नेतृत्वातून आमदार गोरे खेडचा गड राखत असताना राष्ट्रवादीचे माजी आमदार दिलीप मोहिते यांच्यावर चाकण राजगुरुनगर येथील मराठा आंदोलन झालेले हिंसक आंदोलनाचे सूत्रधार करत कारवाईला सुरू झाली होती. त्यातच आमदार गोरे यांचा एक रिक्षा चालकाला मारहाण केलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. या सर्व गोष्टींचा फायदा दिलीपराव मोहिते पाटील यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत झाला.
परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला येथील वातावरण आणखीनच वेगळं पाहायला मिळत आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर दिलीप मोहिते पाटील यांनी अजितदादा पवार यांना साथ दिलेली आहे. त्यामुळे शरद पवारांनी ठरवलं आहे की बंड केलेल्या आमदारांना पाडायचे. तसंच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खेड आळंदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवाजीराव आढाव पाटील यांना पाहिजे तेवढे लीड मिळालेले नाही. लोकसभा निवडणूकमध्ये अमोल कोल्हे हे येथून आघाडीवर राहिलेले आहेत. त्यामुळे साहजिकच असंच दिसत आहे की दिलीप मोहिते पाटील यांच्या आमदारकी आता धोक्यात आलेली आहे. दिलीप मोहिते पाटील यांनी अजितदादा यांना साथ दिली खरी, परंतु आता दिलीप मोहिते पाटील आणि सुरेश गोरे हे महायुतीत असल्यामुळे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे येथे महायुतीची ताकद वाढलेली आहे. पण आता विधानसभेला तिकीट कोणाला भेटणार हा मात्र मोठा पेच निर्माण झालेला आहे. तर महाविकास आघाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे चांगला चेहरा नसल्याचे अतुल देशमुख यांच्या लक्षात आले. तसेच यावर्षीही महायुतीकडून अतुल देशमुख यांना तिकीट भेटणार नाही हेही लक्षात आले. त्यामुळे भाजप पक्षाचे अतुल देशमुख यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणारी आगामी विधानसभा निवडणूक मोहिते पाटील विरुद्ध अतुल देशमुख अशी होईल अशा चर्चा रंगलेल्या आहेत. सध्याचे वातावरण पाहता शरद पवारांच्या बाजूने सहानुभूतीचे वारे आहे. राष्ट्रवादी पक्षाचा जुना मुस्लिम आणि दलित मतदार हे शरद पवारांच्या बाजूने आहे. हे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीला दिसून आलेले आहे. त्यामुळे अतुल देशमुख यांची वाट सोपी वाटत आहे, तर दिलीपराव मोहिते पाटील यांना ही निवडणूक जड जाणार आहे असं दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी अतुल देशमुख यांनी अपक्ष निवडणूक लढवून त्यांची ताकद दाखवून दिली होती. मतदारसंघातील ग्रामपंचायत, सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा सर्व पातळ्यावर राजकीय खेळी अतुल देशमुख हे करत असतात. तसेच अतुल देशमुख यांचा खेड आळंदी येथे जनसंपर्क तगडा आहे. हे सर्व पाहता असंच दिसत आहे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अतुल देशमुख यांना गुलाल उधळण्याची संधी मिळणार आहे. परंतु भाजपकडून शरद बुट्टे पाटील, अक्षय जाधव तर ठाकरे गटाकडून बाबाजी काळे हे इच्छुक आहेत. या मतदारसंघातील विकास कामाबद्दल बोलायचं झालं तर मतदारसंघात चाकण चौकातील ट्रॅफिक, सांडपाणी आणि शहरी विकास काम हे प्रश्न सतावत आहेत. या मतदारसंघात उभी राहिलेली उद्योगनगरी, त्यामुळे वाढतं शहरीकरण, यामुळे गेल्या अनेक दिवसापासून अनेक समस्या आहेत. तर खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणजेच तुतारी विरुद्ध घड्याळ अशी आपल्याला लढत या ठिकाणी पाहायला भेटेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अतुल देशमुख तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून दिलीप मोहिते पाटील अशी अटीतटीची लढत येथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, खेड आळंदी येथे कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.